तर नमस्कार मैत्रिणींनो, मी Farjana Mulani. तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी हे पॅटर्न असे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही पण पॅटर्न घेतले असेल कोण नवीन मेंबर लेडीजने आपले, तर तुम्ही पण ह्या पद्धतीने पॅटर्न टाकून पहा. तर हे 36 साईजचे कटोरी ब्लाऊज कटिंग आहे, ते तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे पहा. तर मी आता त्यांचा जुना ब्लाऊज मापाचा घेतलेला आहे. तर कटोरी ब्लाऊज आहे ना हा, तर ह्या पद्धतीने घ्यायचा ब्लाऊज असा. त्या कस्टमरचा आला असेल तुम्हाला तर ह्या पद्धतीने ब्लाऊज घ्या. आता त्याचे मापे कसे घेणार तुम्ही ब्लाऊजवरनं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते, जास्त न वेळ घेता तुमचा. ह्या प्रकारे माप घ्यायचं. हे पहा, परत कन्फ्यूज होते की माप कसं घ्यायचं, ताई कसं टाकायचं. तर हे पहा, आता ह्यांचं माप भरलेलं आहे 35 ते 35.5 भरते, म्हणजे अर्धा इंच कमी होतं. तर आपल्याला 36चं माप टाकायचं ह्यांना, 35.5 भरते बरोबर. 36चं पॅटर्न घ्यायचं, परफेक्ट बसते ते, म्हणजे मार्जिन वगैरे राहते ना ह्याच्यामध्ये. तर आता पाठीमागील उंची घेऊया आपण. आता ह्यांना भरपूर उंची पाहिजे आणि डीप गळा आहे, तर ह्याची उंची फक्त 13.5 भरली, तर आपल्याला कमीत कमी 15 ते 15.5पर्यंत उंची सांगितलेली आहे. आणि ह्याचा गळा आहे 10.5चा गळा आहे, डीपमध्ये आहे. आता हे बाहीचं मोजू, बाही उंची पण कमीच आहे, 4.5 भरते, तर आपण 5 ते 5.5पर्यंत घेऊया, एक अर्धा इंच वाढवून घ्यायची. हां, तर आता सगळ्यांना प्रश्न पडेल की पाठीमागील जर उंची वाढवली तर पुढची उंची कशी वाढवायची, तर ते पण मी सांगते तुम्हाला. ह्या प्रकारे धरायचा टेप. आता इथं उंची झालेली आहे 11, मग ही शिलाई मार्जिन योगपट्टीची शिलाई मार्जिन राहते आपली फक्त अर्धा इंच, तर त्याची 3.5 न करता आपण ह्याची उंची इथं धरायची 12 उंची कटोरीची. हे पहा, इथं 11 आहे तर आपण 12 धरायची. त्याच्यानंतर ना इथून एक पट्टी खाली येणार तर बरोबर 15 उंची होते त्याची, बरोबर. इथं ठेवते मी आणि इथून इथपर्यंत आलते. हे पहा, झाली करेक्ट 3.5 एक पट्टी येते 3.5 इंचाची झाली. आता हे माप झालं इथलं. आता तर कटोरी पण कुठं वाढवणार तुम्ही, आता ह्या साईजची कटोरी आपली बरोबर, तर 12 उंची ह्याची घेतलेली आपण बरोबर, 1 इंच वाढवलं, 11 ते 12 केली, हे 7.5 आहे बरोबर. तर आपल्याला 8.5 घ्यायची. कशी घ्यायची तर हे 7.5 भरल्यानंतर ना हे पहा बरोबर, हे 7.5 तर आपल्याला 1 इंच खाली वाढवायची, तर ते पण मी दाखवते तुम्हाला. तर हे साईडला ठेवूया ब्लाऊज आपण. आता मापे तर घेतली, व्यवस्थित झालं, हे समजलं. हे पहा, तर ह्या प्रकारे घ्यायचं आपल्याला. ह्याची उंची पॅटर्नची पण भरपूर आहे उंची.
15 उंची झाली. पॅटर्नची फक्त किती भरते बघा, 14च भरते, थोडी कमी म्हणजे 3.75. तर आपण 15 उंची घेऊया. ह्या पद्धतीने मी टाकते. आणि ओपन शोल्डर आहे 2.5, इथं 3.25 घ्यायचे आपल्याला, बरोबर. हे झालं इथलं माप. आपलं टक्सचं माप 3.5 आहे, ह्याच्यावरतीच हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी कुठं वाढवली उंची तेवढी फक्त लक्ष द्या तुम्ही, का तर आजकाल लेडीजला भरपूर उंचीचे ब्लाऊज आवडतात आणि परफेक्ट पण बसतात बरं का, उंची जेवढी असेल ना तेवढी. तर ह्या शिलाई मार्जिनमध्ये फिटिंग करेल तर तंग होईल ब्लाऊज. तर ह्याच्यामध्ये न करता जी आपली मार्जिन आहे ना, ब्लाऊजची फिटिंग आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर हे पहा, योगपट्टी अशी काढायची आपल्याला. आता मी 3.5 माप दाखवलं तुम्हाला, तर आपण थोडी हां करेक्टच आहे 3.5. व्हिडिओ लॉंग होईल पण तुम्हाला समजेल हा व्हिडिओ, फक्त स्किप करू नका. मी पहिल्यांदाच सांगते तुम्हाला की नंतर तुम्ही कन्फ्यूज होता की माप कशा टाकायची, उंची कशी घ्यायची, उंची पाठीमागली वाढली की पुढे कशी वाढवायची, तर ते तुम्ही न व्हिडिओ स्किप करता पूर्ण पहा. मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तर हां, हे वाढलं, इथं वाढवायचं आपल्याला थोडं नॉर्मल. हे झालं इथलं. आता इथलं माप वाढवायचं आहे आपल्याला. हे बघ, बरोबर 12 करायचं आहे. इथं थोडी तिरकी येतं माप इथं टाकलेलं आहे. तर आपल्याला इथली कटोरी वाढवायची. कशी वाढवणार आता हे पहा, मी पण का तर ह्याच्या पाठीमागे पण मी ब्लाऊज त्यांना दिलता, तर ह्याच्यामध्ये वाढवूनच दिलता, पण हा जुना ब्लाऊज त्यांनी आणून दिलेला आहे माझ्याकडे, त्यामुळे मला ते प्रत्येक वेळेस इथं वाढवावं लागते. हे पहा 8.5 इथं. आता 7.5ची भरली नंतर ना आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायची. बरोबर झाली 1 इंच, कमी पडलं नाही. हे तर फक्त आपल्याला अर्धा इंचच वाढवायची, जास्त वाढवायचं नाही. आलं असेल तर ही 4.5ची आहे, तर आपल्याला 1 इंच मी वाढवून घेणार आहे. तर ही आहे अशीच टाकते मी याच्यावरती 5.5, म्हणजे 6 भरते तर मी अर्धा इंच कटिंगमध्ये घालवते.
जरी तुम्हाला बाहीमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर आपली नॉर्मल बाही जरी राहते ना त्या पद्धतीने जरी तुम्ही टाकले तर तुम्हाला काही हरकत नाही. जे व्यवस्थित असेल तर करा बाहीमध्ये ॲडजस्ट, नाहीतर मग जर तुम्हाला वाटत असेल की बाही वाटते व्यवस्थित तरी ह्याच्यावरती तुम्ही तयार करू शकता. आता मी पॅटर्न उचलते, कटिंग करून घेते. समजलं ह्याच्यावरती तर एवढं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मैत्रिणीला पण शेअर करा, त्यांना पण ह्या पॅटर्नची मदत होईल. नवीन कोण चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वालेकुम सलाम. हे पहा, ह्या पद्धतीने तुम्ही जर कटिंग करून घेतली तर तुमचा ब्लाऊज कुठंच चुकणार नाही. फक्त फिटिंगमध्ये लक्ष ठेवा की तुम्ही जे फिटिंग करणार आहे त्याच्यावरती जर पॅटर्नवरती कराल तर थोडं कचणार आहे ते, पण जेणेकरून तुमच्या जुन्या ब्लाऊजवरून तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. कंपल्सरी 3.5 इंचाचीच योगपट्टी ठेवायची आहे, ह्याच्यामध्ये वाढवू नका. फक्त आपल्याला कटोरीमध्ये आणि कटोरी जोडण्याच्यामध्येच वाढवायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर बाय सर्वांना.